छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. एमआयएम पक्षाचे नेते आणि मालेगावचे माजी महापौर अब्दुल मलिक युनूस ईसा यांच्यावर रविवारी मध्यरात्रीनंतर दीड वाजण्याच्या सुमारास अज्ञातांनी गोळीबार केला. यामध्ये त्यांना तीन गोळ्या लागल्यामुळे ते गंभीर जखमी झालेत. गोळीबारानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढलाय. या प्रकरणी पाच संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मालेगावचे आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल यांच्यासह काँग्रेस, समाजवादीसह विविध पक्षांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून पोलिसांच्या निष्क्रियतेवर ताशेरे ओढले आहेत. या प्रकरणी मालेगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की अब्दुल मलिक इसा जुन्या मुंबई आग्रा महामार्गावरील रेहमान शहा यांच्या बिल्डिंग मटेरियल दुकानाजवळ बसलेले असताना अज्ञातांनी त्यांच्यावर गोळीबार केला. यामध्ये त्यांच्या हाताला आणि पायाला तसेच छातीला गोळ्या लागल्या. यानंतर संशयितांनी घटनास्थळावरून पळ काढलाय. जखमी अब्दुल इसा यांना तात्काळ मालेगाव येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांच्या शरीरातून दोन गोळ्या काढण्यात आल्या आणि पुढील उपचारासाठी त्यांना नाशिक येथे हलवण्यात आलं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष एजाज बेग, माजी नगरसेवक प्राध्यापक रिजवान, समाजवादी पक्षाचे नेते मुस्तकीन डिग्निटी यांच्यासह प्रमुख नेत्यांनी भेटी देऊन घटनेचा निषेध केलाय. आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल यांनी या घटनेसंदर्भात पोलिसांच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आठवडाभरापासून गोळीबाराच्या घटना घडत असूनही गुन्हेगार आणि शस्त्रे शोधण्याची मोहीम पोलीस राबवू शकत नाहीत, याबद्दल त्यांनी सखोल आश्चर्य व्यक्त केलं. या घटनेची तात्काळ चौकशी करावी आणि आरोपींना अटक करावी अशी मागणी होते.
असलेल्या पिस्तूल सदृश्य शस्त्राने गोळ्या झाडल्याने त्यात श्री अब्दुल मलिक हे जख गंभीर जखमी झाले असून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेबाबत मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे साठ अब्लिक दोन हजार चोवीस कलम भादवी तीनशे सात आणि आर्म ॲक्ट या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या सदर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र, माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आणि आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन आवश्यक सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशनकडील स्टाफ आणि स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील अधिकारी अंमलदाराच्या पथकांनी सदर प्रकरणामध्ये मिळालेल्या बातमीवरून दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यांना पोलिसांनी कालच ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे केलेली विचारपूस आणि आतापर्यंत लक्षात आलेल्या घटनाक्रमावरून त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, औरंगाबाद.